किर्दत सर यांना विनंती करते की त्यांनी त्यांना श्रीफळ देऊन त्यांचे स्वागत करावे.
आयुष्यात काहीतरी करायचंय, करा हात वर असा, करणार, सुट्टी देणार नाही. बरोबर आहे, असं वाटतंच, म्हणजे आपला कळायला लागलं की वाटतं की आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं करायचं आहे, बरोबर आहे. घ्या खाली हात, घ्या खाली हात. आणि दुसरा प्रश्न असाही येतो कधी कधी, असं डिप्रेशन येतो आपण कधी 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 असं डिप्रेशन येतं आणि वाटतं की माझ्या आयुष्यात कधीच काय होणार बी नाही. तर आपल्या आयुष्यामध्ये असे दोन्ही विचार येत असते ते, तर ते दोन्ही विचार एका माणसाला येतात, म्हणजे एका व्यक्तीला येतात. मग विचार कोणता धरायचा हे महत्वाचं आहे की मला माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी मोठं करायचं आहे हा विचार आपण पकडून धरला पाहिजे आणि त्याच्यावरती काम करणं गरजेचं आहे, तेव्हाच आपण सक्सेस होणार आहे. तर त्याच्यासाठी काय लागतं की स्वतःचा आत्मविश्वास गरजेचा आहे. आत्मविश्वास की एखादी गोष्ट मी करणार म्हणजे करणार. त्याच्यानंतर ज्या बी गोष्टी आपण करत असतो त्यावेळेस चुका होतात, तर चुका झाल्या तरी म्हणजे असं आपल्याला दोष द्यायचा नाही. म्हणजे ज्याच्या वेळेस आपण काही चांगलं करतो किंवा काही ठरवत असतो आपल्याला चांगलं करायचं आहे भविष्यात आयुष्यात, तर काही चुका होतात. माणूस आहे म्हटलं की तो चुकणारच आहे, त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं. तर त्या चुकातून आपल्याला शिकायचे आहे आणि शिकून पुढची पावलं टाकायचे आहेत. माझ्या शाळेचं नाव मोठं करायचं आहे, शिक्षकांचं नाव मोठं करायचं आहे, आई वडिलांचं नाव मोठं करायचं आहे. त्यावेळेस आपल्याला अशी एनर्जी लेवल वाढत असते की नाही आपल्याला काहीतरी करायचंच आहे. ज्या त्यावेळेस तुम्ही अभ्यास केला पाहिजे. वेळ निघालाय, खेळायला लागलाय नुसताच, ह्याचा काही उपयोग नाही, कारण आजचा दिवस कधीही विसरू शकणार नाही. धन्यवाद.